हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये Bombay High Court district court recruitment जे आहे दोन हजार तेवीसची तिच्याबद्दल एक खूप महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. हा निकाल आहे ज्युनियर क्लर्क कनिष्ठ लिपिक टायपिंग टेस्टसाठी जे कॅन्डिडेट्स आता पात्र आहेत त्यांची लिस्ट या पी डी एफमध्ये दिलेली आहे. ही पी डी एफ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्यावर तुम्हाला टच करायचं आहे. ही पहा, खूप मोठी यादी आहे ही. तुमचं नाव आहे की नाही यामध्ये पाहून घ्या आणि तुमचं जर नाव असेल तर अभिनंदन आणि पुढच्या स्टेजसाठी तुम्हाला शुभेच्छा. ज्यांचं नाव नाही त्यांनी निराश न होता त्यांनी पुढील परीक्षेसाठी जोमाने तयारीला लागा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारू शकता. सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिली जातील. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best. Thank you.